नमस्कार. पैनगंगा,वर्धा आणि वैनगंगा नदी खोऱ्यातील संगमस्थळं बघत आहोत. त्यात आज आपला शेवटचा म्हणजे आठवा पार्ट आहे. याच्यानंतर आपले संगमस्थळं संपतील या नद्यांच्या खोऱ्यातली. तर आजच्या जे मी सांगणार आहे त्याच्यापूर्वी हे लक्षात ठेवा की अजून दोन व्हिडिओ बनले असते, पण ते दोन व्हिडिओ ऑलरेडी गोदावरी नदीचे संगमस्थळं आहेत ना, त्याच्यात कव्हर झालेलं आहे. तर ते मी तुम्हाला फक्त ओरली सांगून देते. तर ते दोन काय होते? प्राणहिता आणि गोदावरी यांच्या संगमावर असणारं स्थळ काय आहे? नगरम सिरोंचा, जे गडचिरोली जिल्ह्यात आहे. आणि दुसरं आहे गोदावरी आणि इंद्रावती यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे सोमनूर, जे गडचिरोली जिल्ह्यात आहे. हे ऑलरेडी मी गोदावरी नदी जेव्हा घेतली आहे त्याच्यात मी हे सगळं एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे, तुम्ही ते तिकडे जाऊन बघू शकता. आता आजचा जो आपला शेवटचा व्हिडिओ आहे तो कंप्लीट करून घेऊ. आजच्या ज्या नद्या आहेत त्या आहे इंद्रावती, पामुल गौतम आणि पर्लकोटा. इंद्रावती, पामुल गौतम आणि पर्लकोटा यांच्या संगमावर असणारं स्थळ कोणतं आहे? भामरागड, जे कुठे आहे? गडचिरोली जिल्ह्यात. आता याच्यावरची ट्रिक नीट समजून घ्या. Pearl, pearl PEARL, pearl इंग्लिशमध्ये जर म्हटलं तर त्याचं काय होतं अर्थ मराठीत? मोती. तर ते मोती एक लक्षात ठेवा. आता इंद्रावतीसाठी इंद्रदेव मी कन्सिडर केले आहेत आणि पामुल गौतममधलं गौतम हा शब्द मी घेऊन मी गौतम बुद्ध भगवानांना कन्सिडर केलं आहे. तर मग ट्रिक काय आहे आपली की इंद्रदेव आणि गौतम बुद्ध भगवान यांना मोत्यांचा कोट चढवला जातो आणि कुठे चढवला जातो? तर गडावर चढवला जातो. हां, तर मग फक्त आपल्याला मोत्यांच्या इथे पर्ल कोटा हे असं लक्षात ठेवायचं आहे, तेवढं नीट लक्षात ठेवा. आता मी एक्सप्लेन करते. ट्रिक काय आहे? इंद्रदेवांना आणि गौतम बुद्ध भगवानांना मोत्यांचा कोट चढवला, पण कुठे चढवला? तर गडावर चढवला. आता गडावरवरून आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक तर भामरागड आणि दुसरं गडचिरोली. हां, किंवा गडावरून नुसतं गडचिरोली जरी लक्षात राहिलं तरी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जे संगमस्थळ आहे ते पण गडावरूनच आहे. तर काय आहे? भामरागड. ठीक आहे. तर इंद्रावती, पामुल गौतम आणि पर्लकोटा यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे भामरागड, जे गडचिरोली जिल्ह्यात आहे. आणि इथे नीट काय लक्षात ठेवणार आपण? त्यांना मोत्यांचा कोट चढवला, पण मोत्यांच्या इथे आपण काय लक्षात ठेवणार? पर्लकोटा, जे इंग्लिशमधलं जे मोत्यांसाठी नाव आहे ते आपल्याला इथे कन्सिडर करायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.